गेल्या वर्षापासून सुरू आहे आणि एका अल्पवयीन मुलीवर इतका भयानक अत्याचार झालेला आहे खटावकर आणि पवार या दोन माणसाकडून. जोपर्यंत पवारला आणि खटावकरला अटक होत नाही तोपर्यंत उमा किरणचं कुलूप उघडणार नाही. आणि हा जो पवार आहे याचा आका सं बीड मतदारसंघाचा आमदार संदीप क्षीरसागर याचा आका आहे आणि संदीप क्षीरसागरच्या आशीर्वादानेच ह्या पवार इथं नांगा नाच करतोय जोपर्यंत पवारला अटक होत नाही. आणि माझी एक मागणी आहे, संदीप क्षीरसागर आणि ह्या पवारचं कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. ज्या याला फरार होण्यास खटावकरला आणि संदीप या पवारला संदीप क्षीरसागरने मदत केलेली आहे, त्याचे कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. आणि संदीप क्षीरसागर ही तितकाच जिम्मेदार आहे, त्याचा ह्या पवारचा आका संदीप क्षीरसागर आहे, ह्या दोघांवरही कारवाई करण्यात यावी आमची मागणी. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत याचं कुलूप उघडणार नाही. आणि जिल्ह्यात तुम्ही पहा.
राव आणि शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र ठे- अं, म्हणजे अं, कार्य आणि त्या ठिकाणी अ, अ, म्हणजे या इतक्या अल्पवयीन मुली इतक्या अशा पद्धतीनं हे करणं आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललेला प्रकार आहे. आता आमचेही मुलं या ठिकाणी क्लासेसला आहेत. अगदी परवाची घटना सांगतो, माझ्या स्वतःच्या मुलाने मला सकाळी सांगितलं की त्या मुलीला अ, जो कोण खटावकर शिक्षक आहे त्यांनी ऑफिसमध्ये नेलं होतं. म्हणजे इत- इत- इ- इतक्या अ, अ, निंदनीय आणि घाणस्पद प्रकार या ठिकाणी चालू असताना अ, अ, म्हणजे कित्येक दिवसापासून चालू असताना आणि त्या शिक्षकाला राजकीय कोण अ, एक शिक्षक आहेत ते कोण या उमा क्रेनचे संचालक आहेत, म, त्यांना पवार नावाचे, त्यांना राजकीय अभय आहे म्हणून या ठिकाणी या प्रकारे अ, म्हणजे कसल्याही अ, इतक्या अ, हे चालू असताना आणि अ, इतक्या दिवसापासून ते कसल्याही प्रकारे येत नव्हतं, पण कुठं कुठंतरी त्या मुलीवर अत्यंत अ, एक वर्षापासून हा प्रकार चालू होता असं आम्हाला समजतंय. आणि आता या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही केलं तर ही जिम्मेदारी सगळी शासनाची आणि प्रशासनाची राहील. जिल्ह्यातील सर्व पालक वर्ग हे
कोणाचे कार्यकर्ते होते? कोणाचे कार्यकर्ते होते त्यांनी?
हा जो पवार आहे, हा जो पवार आहे.
कार्यकारी पवार पवार नावाचा कार्यकर कार्यकर्ता आता सकाळपासून आम्हाला जे सोशल मीडियावर फोटो पाहायला भेटते तो अ, या अ, बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीपजी क्षीरसागर आणि जरांगे पाटलासोबत त्यांचे एवढ्या प्रकारे फोटो व्हायरल होते, त्यामुळं त्याला एवढा मोठा अभय असल्यामुळं कसल्याही प्र- प्रकारचे डर नाही. परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या ठिकाणची पोलीस यंत्रणा असेल, शासन असेल, प्रशासन असेल, यो आरोपी आणि त्याच्याबरोबर जे कोणी आहेत त्याला जर लवकरात लवकर अटक केला नाही तर बीड जिल्ह्यात आम्ही सर्व पालक वर्ग रस्त्यावर उतरून अगदी काही वेळामध्ये जर तो आरोपी अटक नाही झाला तर जिल्ह्यामध्ये सरा नंगा नाश करू अशा प्रकारचा या चॅनलच्या माध्यमातून मी आपलं सांगू इच्छितो. त्यामुळं पुढील जिम्मेदारी सर्व शासन आणि प्रशासनाची असेल.
थोडक्यात.